बालक
बाटली भरून आणली होती ना.
जा.
बापरे, हे असं कोचायचं आहे ना?
इथं बस.
हा, ते बघ ना, खोचायचं का लय अवघड आहे का सांग बरं. हा, इळ्यानी असं असं केलं, खोचलं. हा, लय अवघड आहे.
काय गवत
घ्या ना एक तरी एक
आणि घे घे माती लोटून का झालं, जरशी माती लोटायची.
विहार आला का त्यो?
नाही, पण ज्यांचं काम त्यांनाच जमते बाबा.
काय ज्यांचं काम आता हे मी कधी केलेलं नाही, मी करून दाखवू का आता लगेच?
तुला बोलता येतं ना?
याला विचार धुणं
लगेच करून दाखवू?
बोलता
कधी केलेलं नाही मी. रेष पाडली, उलटा पालटा इळा फिरवून दिलं खोचून, माती ढकलली, झालं काम.
स्कॅनर बोल. हा,
हे असं विकत मिळतं म्हणजे
विकत मिळतं. आता हे रोप कुठून करू लिहून आणलं का ग?
हे करू लिहून आणील.
हा ना, म्हणजे हिच्या आईच्या इथून आणलं रोप.
लय खराब झालं पल्लवी.
हे चल ना, खेळू आपण. काय करायचं?
काय ना कसं झालं?
चल इथून असं फिरू.
कोणतं उपटायचं राहिलं होतं म्हणे मला त्याच्यात असं कोणतं दिसेना.
हे कांद्याचं रोप लय महाग भेटतंय माहिती आहे का?
नाही बाई, ताजं नाहीच आहे याच्यात का? ताजंच नाही, सकाळपासून आम्ही असंच लावतोय.
ताजं नाही आहे ना?
हा हा,
पाऊस जर पडला तर बरं होईल आहे ना?
ताजं रोप उलट माणसाला लय उरकत, ते शिळं रोप उरकत नाही.
आहे ना?
नाही, पाणी.
पाणी भरावं लागेल ना.
येईल का पण? येईल का पण? येईल.
हा, पाणी भरावं लागेल ना.
हा ना.
हा.
बाय नको बोलतील.
त्यांनी लावले का कांदे?
हो ना.
पनू हो तुझ्या आईने.
हा, लावली ना त्यांनी. हा.
चहा प्यापुरताच काढायचं का तोंडाचं? काढा ना जरासं. मग माझंच चुकलं गाड्या. पिल्ली.
काय त्यांना आई काय आंबाड्याची भाजी कशाला आवडत?
हा, आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी.
लय आंबट असती.
आंबाड्याची भाजी.
मग आंबाड्याची भाजी गोड थोडं आंबटच.
लय आंबट, लय आंबट आहे ना?
आंबट आंबट.
लय ना आंबट, जशी चिंचा खातोय आपण.
पाणी प्यायला लागेल.
राहू दे, तांबे
ते पोरं बघ तिकडं पोरं.
बघितले?
हवा तेव्हा काय करताय तिथे?
ए, ए, ते उपासत्या. ए अरे लावलंय ना ते.
काय आता वावर उठायचं का?
<laughs> मकात वाघ आहे, मकात वाघ आहे.
अयो.
घ्या, वाघाला आम्ही खाऊ. वाघी.
बाई वाघीन वाघीन.
थांब पण येते. आम्ही पण आता चाललोय मळ्यामध्ये. माझ्या सासूचं सकाळपासून चाललंय, मी गेलेच नाही ना.
हा.
मळ्यात जायचंय, मळ्यात जायचं, येतो मळ्यात जाऊन.
मळ्यात घर कधी नाही
हा, गारका देऊन येते. हा.
गबळे बाई मळ्यामध्ये.
गबळ आहे, रस्ताही नाही जायला तिथून.
रस्ता आहे आता इथून रस्ता असा मध्ये झालाय.
हा.
मग गाडी पहा बरं का मोठी गाडी होती.
काहीच नाही केलेलं आहे ना. गाडी तर जाणारच नाही आतमध्ये.
केलं असेल तर करू द्याय ना आता.
पायदळच जाऊ ना.
गाडी आतमध्ये जाणारच नाही.
हा ना, मग काय केलं असेल तर करू द्याय.
काय नाही केलं म्हणे तुम्ही तर म्हणे ना, म्हातारी म्हणली का काहीच नाही करेल यांनी असं.
नाही का? हा, त्या म्हणत होत्या काय की की सोयाबीन केली का म्हणे? अरे किती बाग होती, काय भारी होती.
बघा ना, काय गरज होती तोडून टाकायची पण.